नमस्कार, ही कहाणी आहे एका अशा तरुणाची जो jhund चित्रपटात महानायक अमिताभ बच्चन यांच्यासोबत झळकला आणि काही वर्षांनी त्याचं आयुष्य नागपूरच्या रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात संपलं. तो आहे priyanshu क्षत्रिय उर्फ बाबू छत्री. कधी कधी आयुष्य असं वळण घेतं की माणूस कोणत्या दिशेने चाललाय त्यालाच समजत नाही. कधी एक साधं स्वप्न मोठ्या पडद्यावर झळकणारं यश बनतं, तर कधी तेच स्वप्न मृत्यूसारख्या शेवटच्या क्षणाला जाऊन पोहोचतं. कधी काळी झोपडपट्टीतला मुलगा, त्याचं स्वप्न होतं मोठं झाल्यावर डॉन बनायचं. रेल्वे पटरीवर जुगार खेळायचा, मजा करायची, कुठे चोरीचा चान्स मिळाला तर चोरी करून पाहायची, असं त्याचं मस्तच चाललं होतं. नागराज मंजुळे हे वास्तववादी, देशातील समाजात परिस्थितीची जाण असणारे, त्यांच्या टीमची नजर बाबूवर पडली. बाबू तेव्हा देखील जुगार खेळत होता. नागराज यांच्या टीमने त्याला एक डान्स आणि डायलॉग करायला सांगितलं. बाबूने टाइमपास म्हणून डान्स वगैरे केला. फुटबॉल खेळण्यातही तो माहीर होता. जरा फुटबॉलचा सराव दाखवला. नागराज jhund पिक्चर याच बेसवर तयार करत होते आणि त्यांना मिळाला तोच बाबू जो त्यांना हवा होता, जो भाईगिरी, थोडासा इमोशनल आणि थोडाफार कॉमेडी असेल. झालं, बाबू आता सिनेमामध्ये निश्चितपणे काम करणार हे ठरलं होतं. त्याच्या घरच्यांना मात्र विश्वास नव्हता. चित्रपटात मुख्य भूमिकेत होतं महानायक अमिताभ बच्चन यांचं पात्र. या अभिनेत्याने आपल्याला लांबून दर्शन दिलं तरीही आपल्याला ती मेमरी आयुष्यभर लक्षात राहते. येथे तर बाबू हा अमिताभ बच्चन यांच्यासोबत काम करणार होता. एका रेल्वेच्या पटरीवरून थेट मोठ्या आलिशान स्टुडिओमध्ये बाबू पोहोचला होता. फार कमी लोकांना अशी संधी मिळते बरं का. अनेकांचं आयुष्य झिजलं, पण मोठ्या चित्रपटात ते अमिताभ बच्चन यांच्यासमोर काम करण्यात कधीच चान्स त्यांना मिळाला नाही. पण बाबूला ही संधी एका झटक्यात मिळाली. मित्रांनो, स्टोरीत पुढे जाण्यासाठी जर तुम्हाला स्टोरी आवडत असेल तर सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. कॉमेंट केलं तर उत्तमच. तुमच्या कॉमेंटची प्रतीक्षा आम्ही करत आहोत. जर तुम्ही सबस्क्राईब, लाईक आणि कॉमेंट केलं तर मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी नक्कीच मदत होईल. त्याचे आभार मी आयुष्यभर तुमच्यासमोर व्यक्त करत राहीन. चला स्टोरीच्या पुढच्या भागात जाऊया. चित्रपट प्रदर्शित झाला. संपूर्ण देशभरात झुंडचं नाव गाजत होतं आणि एका झटक्यात बाबू छत्री नाव सर्वांच्या तोंडावर रेंगाळू लागलं. मोठ्या चॅनलला इंटरव्ह्यू, सर्व काही मजेदार सुरू होतं. बारट्या पार्ट्या, बाबूचे इंटरव्ह्यू सर्व काही सोशल मीडियावर प्रसिद्ध झाले होते. बाबूने देखील आता त्याचं डॉन बनण्याचं स्वप्न बदललं होतं. आता त्याला डॉन नाही तर एक चांगला माणूस बनायचं होतं. तोच बाबू ज्याने पडद्यावर लोकांचं लक्ष वेधून घेतलं, परंतु काही महिन्यातच पुन्हा वाईट संगतीने बाबू बिघडला. पडद्यामागचं वास्तव काही वेगळंच सुरू झालं.
चित्रपट संपला, प्रसिद्धी झाली. बाबूचं आयुष्य बदलण्याचा प्रयत्न नागराज मंजुळे यांनी केला होता, पण कदाचित नियतीला वेगळंच हवं होतं. बाबू पुन्हा त्याच जुन्याच रस्त्यावर गेला. गुन्हेगारी, चोरी, भटकंती सर्व काही पुन्हा एकदा सुरू झालं. पोलिसांच्या रेकॉर्डवर त्याचं नाव पुन्हा पुन्हा झळकू लागलं. कधी वा कधी धावत्या ट्रेनमधून मोबाईल चोरी, तर कधी आणखी काही. आठ ऑक्टोबरला बाबू दारूच्या नशेमध्ये नागपूरच्या जरीपटका परिसरात बसला होता. तेव्हा दोन तरुण त्याच्याकडे आले. चल ना बाबू, थोडा घुमके आएंगे. दारूच्या नशेत तोही तयार झाला आणि रात्री तो घराबाहेर गेला, पण कधी परतलाच नाही. रात्री उशिरा पोलिसांना एक कॉल आला. एका तरुणाला अर्धनग्न अवस्थेत वायरने बांधून टाकल्याचं समजलं. पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांना सापडला तोच तरुण. शरीरावर धारदार शस्त्रांचे वार, रक्ताचा सडा. तात्काळ त्याला डॉक्टरकडे नेण्यात आले, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. आणि जेव्हा पोलिसांनी त्याचं नाव विचारलं तेव्हा सगळे हादरले. तो दुसरा तिसरा कोणी नसून झुंड चित्रपटातील ॲक्टर बाबू होता. बाबूची बहीण शिल्पा क्षत्री, तिच्या डोळ्यात पाणी आणि आवाजात राग होता. रात्री त्याला दोन लोक घेऊन गेले आणि आज तो मृत घडलेला आहे. तिच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला. एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात देखील घेतले आहे. तो त्याचाच मित्र आहे, पण तपास अजून सुरू आहे. पोलीस निरीक्षक अरुण क्षीरसागर यांनी सांगितलं, त्या रात्री माहिती मिळाली की एक तरुण वायरने बांधलेला आहे. घटनास्थळी पोहोचलो तेव्हा त्याच्यावर अनेक वार झाले होते. त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तो वाचला नाही. नागराज मंजुळे यांनी बाबूला नवी ओळख दिली होती. तू अभिनय कर, आयुष्य बदलून जाईल. पण काही स्वप्न फक्त पडद्यावरच जगतात, वास्तवात नाही. झुंड नंतर लोकांच्या टाळ्या वाजल्या, पण बाबूच्या आयुष्याचा खेळ पुन्हा गुन्हेगारीने व्यापला. तो सुधारेल असं सगळ्यांना वाटलं होतं, पण तो त्याच रस्त्यावर परतला आणि शेवटी त्याच रस्त्यावर त्याचं रक्त सांडलं. बाबू छत्रीचं आयुष्य हे एक आरसा आहे, ज्यात समाजाने यशाने आणि अपयशाने माणसाला कुठं पोहोचून दिलं जातं हे दिसतं. एकीकडे महानायक अमिताभ बच्चन सोबत पडद्यावर झळकायचं आणि दुसरीकडे पुन्हा पोलिसांच्या रेकॉर्डवर नाव चढत होतं. सिनेमा संपला, आयुष्यात सिनेमाचा शेवट इतकं भीषण झालं हे कोणालाही वाटलं नव्हतं. मित्रांनो, तुमचे अनेक मित्र असतील जे आपण शाळेत असताना अभ्यासात हुशार होते, परंतु कॉलेजनंतर त्यांना वाईट संगत लागली. त्यांच्याकडे पाहून तुम्हाला जसे आश्चर्य वाटते तसेच ही स्टोरी देखील आहे. ही होती झुंडच्या बाबूची कहाणी, priyanshu क्षत्रिय उर्फ बाबू छत्रीची कहाणी. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली? तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच वास्तववादी आधारित क्राईम क्राईम गुन्ह्यांच्या बाबतीत माहिती जाणून घेण्यासाठी क्राईम डायरी तीनशे दोनला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.